हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
हॅलो, सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. सर्व माझे सुरक्षा रक्षक बंधू भगिनी यांना विनंती आहे, कृपया बसून घ्यायचं आहे. माननीय अमृता ताई फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो की टाळ्यांच्या गजरात आपण ताईंचं मनपूर्वक स्वागत करायचं आहे. त्यांच्याबरोबर आपले बोर्डाचे अध्यक्ष अशोक डोकेजी, सन्माननीय शिरण लोखंडेताई, मिकी मेहताजी, डॉक्टर गौतम भन्सालीजी, पल्लवी श्रीवास्तवजी यांनीही व्यासपीठावर यायचं आहे. तसेच आमचे सचिव नालिंदेजी हे मागे बसलेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक मी इथे स्वागत करतो. तुमच्या Joint Commissioner of Labour Shrimati Lokhande madam यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना ठेवून कार्यक्रमाला सुरुवात करावी.
आज आपल्या इथे उपस्थित सन्माननीय अमृता मॅडम, त्यांच्या दिव्या फाउंडेशनच्या पल्लवी मॅडम, त्याचबरोबर उपस्थित असलेले मिकी सर, वोकार्ड हॉस्पिटल आणि मुंबई हॉस्पिटलचे डॉक्टर्स, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी बंधू भगिनींनो, मंडळाचे अध्यक्ष श्री डोकेजी, सचिव श्री नालंदेजी, आपल्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम आपण अमृता मॅडमचं जोरदार टाळ्या वाजून स्वागत करूया.
आपल्याला सगळ्यांना आठवतच असेल की एक दोन वर्षापूर्वी आपण ह्याच ठिकाणी अशा पद्धतीचा कॅम्प घेतला होता. खूप चांगल्या पद्धतीने त्याला आपल्याला रेस्पॉन्स मिळालेला होता आणि ह्याच पद्धतीचा पुन्हा आपण आज कॅम्प घेतला आहे. त्याचबरोबरीने सकाळपासून योगधारणा, त्यानंतर आरोग्य आणि आहार ह्याच्यावर पण सगळ्यांनी मार्गदर्शन मिळवलेलं आहे. त्याचबरोबरीने आपण हे चेकअप देखील करत. मी ह्या कार्यक्रमाची थोडक्यात प्रस्तावना देखील जमवायला लागलेली आहे. असे शौर्य असलेले हे आमचे सुरक्षा रक्षक आहेत. 26/11चा जो दहशतवादी हल्ला झाला होता, त्यावेळेस देखील आपल्या या सुरक्षा रक्षकांनी आमदार निवास, मंत्री, अधिकारी, शासकीय निवास याचा अतिशय चोखपणे सुरक्षा सांभाळलेली आहे. राज्य कामगार विमा रुग्णालय अंधेरी जे आहे, तिथे आग लागलेली असताना पण आपल्या तैनात सुरक्षा रक्षकांनी मोलाची कामगिरी बजावलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या तलावात बुडणाऱ्या मुलींचे प्राण या आपल्या सुरक्षा रक्षकांनी वाचवलेले आहेत. तर अशा प्रकारे आपले सुरक्षा रक्षक हे विविध प्रकारची कामे करतात. मला अभिमान वाटेल सांगायला की इथे उभी असलेली ही जी आपली ट्रूप आहे, ती 26 जानेवारी आणि 1 मेला अतिशय सुंदररित्या संचलनालय करत असते, सर्व राज्याच्या पोलीस पथक वगैरे त्यांच्यासह, आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सुंदररित्या त्यांची कवायती होत असते. मी एक मॅडमला आमच्या सगळ्यांतर्फे माननीय मंत्री महोदय सरांना एक निरोप देऊ इच्छिते की आमच्या या सगळ्या सुरक्षा रक्षक आतापर्यंत निळ्या रंगाचा युनिफॉर्म घालत होते. त्यांची अनेक वर्षापासून मागणी होती की त्यांना खाकी रंगाचा युनिफॉर्म मिळावा, कारण खाकीची बात काही औरच असते, नाही का? तर त्यामुळे मला असं वाटतं की सरांना आमच्या सगळ्यांकडून आपण धन्यवाद द्या की त्यांनी आमची ही मागणी 1 मे पासून मान्य केली आणि अशा पद्धतीने सुंदर पद्धतीच्या पोशाखात आमची लोक संरक्षक हे आहेत. आपले काही जणांना येऊन त्याविषयी आपल्याला धन्यवाद द्यायचे आहेत. तर ते कोण आहेत, आपण लोकेजी त्यांना बोलवावं. पाच गार्ड आपले कोण येणार आहेत मॅडमचा सत्कार करायला, त्यांनी तत्काळ पुढे यावं आणि आपलं जी कृतज्ञता आहे, धन्य आहे, ग्रॅटिट्यूड आहे. आज तुम्ही योगामध्ये ग्रॅटिट्यूड शब्द बरेचदा ऐकलाच असेल, नाही का? तर ही ग्रॅटिट्यूड आपल्याला मॅडम जवळ व्यक्त करायची आहे आणि ती सीएम सरांपर्यंत आपल्या पोहोचणार आहे.
तीन महिला आणि तीन पुरुष गार्ड, कृपया. अविनाश पुजारी, अनिकेत, आपण तीन महिला महिला. रणजित पाटील, युनिफॉर्म मधले इकडे या, इकडे, इकडे या. सर्वांनी, सुरक्षा रक्षक आहे, सर्वांनी माझ्याबरोबर एक जोरात छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद, धन्यवाद. रणजितजी पाटील. Hello hello, धन्यवाद. सर्व सुरक्षा रक्षकांनी आसन ग्रहण करायचंय. सर्व सुरक्षा रक्षकांनी आसन ग्रहण करायचंय. मी hello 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 hello.
Hello, hello, hello. मी माननीय अमृताताई यांना विशेष धन्यवाद यासाठी देतो. डोके साहेबांना माहितीच आहे, लोखंडे मॅडमना माहिती आहे, हा तिसरा कॅम्प इथे आहे. पहिला कॅम्प झाला होता तो कळवा हॉस्पिटलमध्ये झाला होता. तिथे अमृताताई येऊ शकल्या नव्हत्या, पण त्यांची पूर्ण टीम, पल्लवीजी आणि त्यांच्या पूर्ण टीम आली होती. रणजित पाटील इथे कळवा हॉस्पिटलमध्ये त्यांनी तो आयोजित केला होता. तिथे योगाचा आणि मेडिकल कॅम्प हॉस्पिटलमध्ये झाला होता पहिल्या सुरक्षा रक्षकांसाठी. दुसरा कॅम्प आपण इथेच केला होता. त्याच्यामध्ये जॅकी श्रॉफ आणि ताईंची उपस्थिती होती आणि तिथे 350 लोकांनी त्याचा लाभ घेतला होता. आतापर्यंत 133 लोकांनी याचा लाभ घेतलाय आणि हा पुढे चालू राहणार आहे 4-4:30 वाजेपर्यंत. मी त्यांना विशेष धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे आज हे मेडिकल कॅम्प आणि आपल्याला आम्हाला दिव्यास फाउंडेशनची सेक्युरिटी गार्ड बोर्डला जोडण्याची संधी त्यांच्यामुळे लाभली गेली. अनेक उपक्रम आहेत जे दिव्यास फाउंडेशन राबवत आहे. त्याच्यामध्ये त्यांचा NSCचा एक कॅम्प आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे अनेक उपक्रम चालू आहेत. त्यांनी विशेष जे रस्त्यांवर राहतात महिला, त्यांच्यासाठी त्यांनी ब्युटिशियनचे मोफत कोर्सेस सुरू केले आहेत. असे अनेक उपक्रम दिव्यास फाउंडेशन करीत आहे. दिव्यास फाउंडेशन हे कोणत्याही राजकीय पक्षाचं नसून अमृताताईंनी त्यांनी स्पेशली सोशली लोकांना मजबूत करण्यासाठी आणि लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काढलेला आहे. मी त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी फक्त सांगितल्यावर येण्याचं इथं मान्य केलं, कॅम्प देण्याचं हे सुद्धा मान्य केलं की आम्ही <clears throat> दरवर्षी आपण हा मेडिकल कॅम्प इथे घेऊ. मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि एक अजून <clears throat> गोष्ट सांगून मी ताईंकडे माईक देतो. सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या अंगावर जी खाकी युनिफॉर्म आहे त्याच्यासाठी आम्ही 17 वर्ष संघर्ष केला, 17.5-18 वर्ष संघर्ष केला. त्याला ऑब्जेक्शन होम मिनिस्ट्रीचं होतं की खाकी दिल्यामुळे पोलिसांमध्ये तो युनिफॉर्मचा साधर्म असल्यामुळे त्याच्यामध्ये व्यत्यय येऊ शकतं. संघर्ष आम्ही, मी ऍडवायझरी कमिटी मेंबर असल्यामुळे अनेकदा तो विषय आम्ही मांडला. 3 मंत्री गेले पण होम मिनिस्ट्रीचं काही त्याच्यामध्ये तो जो ऑब्जेक्शन होतं ते हटत नव्हतं. परंतु <clears throat> देवेंद्रजी आता मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याकडे आम्ही हा विषय घेऊन गेलो की सर, फक्त होम मिनिस्ट्रीचं ऑब्जेक्शन असल्यामुळे हा आमचा 17 वर्षाचा संघर्ष आहे, आपण कृपया आम्हाला सहकार्य करावं. त्यांनी एकही मिनिट न घालवता, एकही मिनिट न घालवता हे आदेश काढले की होम मिनिस्ट्रीला या युनिफॉर्मसाठी कुठचाही ऑब्जेक्शन नाही. आणि आपल्याला जोरदार टाळ्या तुमच्या झाल्या पाहिजे. आणि आपल्या अंगावर आज जो खाकी आलेला आहे.
तो फक्त आणि फक्त माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यामुळे आलेला आहे. मी आज ताई इथे उपस्थित आहे, तो मी आज संधी घेतो आणि त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळे आमचा हा 18 वर्षाचा संघर्ष पूर्ण झाला आणि आम्हाला हा युनिफॉर्म मिळाला. मी माननीय अमृता वहिनी यांना विनंती करतो की त्यांनी आम्हा सर्व सुरक्षा रक्षकांना आणि त्यांना संबोधित करावे. थोडा माईकचा विषय आहे, मी प्रयत्न करतो की दुसरा माईक घेतो. Hello, hello, hello.
मंचावर उपस्थित श्री अशोक धोकेजी, श्रीमती लोखंडेजी, संदीप घुगेजी, डॉक्टर गौतम भन्साली, श्री SR नलिंदेजी, मिकी मेहताजी, पल्लवी, इतर मान्यवर आणि खाकीमध्ये रुबाबदार दिसणारे असे आमचे बंधू आणि भगिनी सुरक्षा कर्मचारी. आज मी इथे दुसऱ्यांदा येते आणि छान वाटतं तुम्हाला भेटून दरवेळेस, कारण तुम्ही आमचे रक्षक आहात. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. एकदम नीटपणे आमचे जे हे जीवन चालू आहे, हे तुमच्यामुळे चालू आहे. तर तुम्हाला धन्यवाद, नमन यासाठी. आपले एक खूप सुप्रसिद्ध कवी होते, नाटककार होते कालिदास. त्यांनी म्हटलेलं आहे, "शरीर माध्य खलु धर्म साधनम." म्हणजे काय? आपलं शरीर हे एकच माध्यम असतं ज्याद्वारे आपण आपले वेगवेगळ्या साधना किंवा आपल्या ड्युटीज पूर्ण करू शकतो. सर सलामत तो पगडी हजार. तुमचं जीवन हे मला ठाऊक आहे आणि सर्वांनाच ठाऊक आहे किती ताण तणावाचं असतं. त्यात मानसिक, शारीरिक दोन्ही ताण भरपूर असतात आणि हे असल्यावर स्वतःकडे लक्ष देणं तेवढंच अजून जास्त जरुरी होऊन जातं. आणि ते लक्ष देणं हे जरुरी आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण तरी तुम्ही सगळे म्हणता, "अरे, वेळ नाही मिळाला, ड्युटीचं टेन्शन, घराचं टेन्शन."
पण असं म्हणून चालणार नाही, कारण आपल्याला सगळ्यांना माहित आहे, हेल्थ is wealth. आज तुम्ही ठीक राहिले तर तुमचे घरचे ठीक राहतील, तुम्ही ठीक राहिले तर आमच्यासारखे लोक नीट राहतील. कारण तुम्हाला इतकं लक्ष देऊन आपली ड्युटी पण करावी लागते, अलर्ट राहावं लागतं, त्याच्यात खूप स्ट्रेस असतो मान्य, पण त्याचा इलाज पण आहे. इलाज काय? रेग्युलॅरिटी, स्वतःला काही वेळ देण्याचा. मी टाइम असतो ना, तो तुम्हाला स्वतःला देणं खूप जरुरी आहे. अर्धा तास का होईना, अर्धा एक तास पण खूप आहे दिवसाचा. आणि त्यासाठीच आपण हे सेशन घेतलेले आहेत जे आज घेतले. मिकी मेहता सारख्या योग गुरुद्वारे योगा सेशन्स असो, मेडिटेशन्स असो, आपल्याला पौष्टिक आहार कसं घ्यायचं त्या बाबतीत गायडन्स असो, डॉक्टर बन्साली किंवा बोकाटकडून जे वेगवेगळे तुम्हाला टेस्ट आहेत, चेकअप्स आहेत, याच्याद्वारे तुम्हाला कळतं की तुम्ही ठीक चालला आहात का स्वास्थ्य दृष्ट्या, नाही तर उपाययोजना करा आणि ठीक चालला तर ते मेंटेन करणं जरुरी आहे. आज तुम्ही, मी तुम्हाला सांगते, एक स्तंभ आहात मुंबईची शांती आणि स्पेशली स्त्रिया आणि लोक ज्या प्रकारे एकदम बेधडक बाहेर निघतात ते तुमच्यामुळे आहे. तुम्ही जे आमच्याकडे लक्ष देता त्यामुळे आहे. तर अशा तुम्ही आमची सुरक्षा पाहता, पण तुमचं एक कर्तव्य हे पण आहे की स्वतःची रक्षा पण तुम्ही कराल. कसे कराल? तुमचं हेल्थ is wealth हे जर तुमच्या डोक्यात राहिलं, ही म्हण जर तुमच्या डोक्यात राहिली तर तुम्ही नक्की स्वतःकडे लक्ष द्याल आणि त्यात काही मोठं करायची गरज नाही. योगा, मेडिटेशन, चांगलं जेवण, स्ट्रेस फ्री लाईफसाठी रेग्युलर 15 मिनिटं मेडिटेशन पण जरुरी आहे. आज तुमच्यासारखंच जीवन देवेंद्रजींचं पण आहे, ते पण स्ट्रेसमध्येच असतात, पूर्ण वेळ कामात असतात, पण ते मेडिटेशन रेग्युलरली करतात आणि त्यामुळे त्यांचा कसा तणाव कमी होतो आणि त्यांनी त्यांचं ओव्हरऑल वेलबिंग चांगलं राहतं. तर मी एवढंच तुम्हाला रिक्वेस्ट करायला आली आहे की तुम्ही एवढं आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या लोकांसाठी कामं करता, स्वतःसाठी पण तुमची जबाबदारी आहे की तुम्ही स्वतःकडे लक्ष द्याल आणि ती तुम्ही नीट निभावाल याचा मला विश्वास आहे. फक्त आपल्याला असे ट्रेनिंग कॅम्प्स रेग्युलरली ठेवण्याची गरज आहे, जी आपण ठेवू. दुसरी गोष्ट, तुम्हाला आता सोमवारी एक डेट ठरली आहे की NSCचा एक ट्रेनिंग कॅम्प, एक ट्रेनिंग प्रोजेक्ट होणार आहे. त्यात तुम्ही लोक नक्की या, कारण आपण जो पैसा कमवतो त्या पैशाच्या द्वारे पैसा कसा कमवता येईल ते शिकणं पण जरुरी आहे. जब आप यहाँ काम करते हो, आपका पैसा काम करना चाहिए. बैंक में रहेगा तो इन्फ्लेशन रेट नहीं कट कर पाएगा वो. तर तुम्ही काय काय करू शकता ज्याने तुमचा पैसा पण वाढेल? आणि ही पण एक आपल्या टेन्शनची जीवनात गोष्ट असतेच की पैसा कसा वाढेल, पैसा आपण निवेश कसा करावा की आपले long term, short term goals पूर्ण व्हावे. आणि त्यासाठी NSCचा कॅम्प पण तुम्ही नक्की अटेंड करा आणि जास्त नंबर्सनी अटेंड करा, कारण प्रत्येकाला याची गरज आहे. तर आपल्या ओळखीच्यांना पण सांगा की हे करणं तुम्हाला जरुरी आहे. आणि शेवटी मी परत तुम्हाला एकदा तीच गोष्ट आठवून देते की आपण जेव्हा संध्याकाळी सायंकाळी दिवा पण लावतो तेव्हा कोणता श्लोक म्हणतो? शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा. आरोग्यच धन आहे, सगळ्यात मोठं धन आरोग्य आहे, त्याकडे लक्ष द्या. हीच मी तुम्हाला विनंती करते, मनापासनं माझी इच्छा आहे की तुम्ही याच्याकडे लक्ष द्यावं. रोज अर्धा तास किंवा एक तास, वेळ नाही मिळाला त्या दिवशी अर्धा तास, नाही तर एक तास. आणि तुम्ही एकदम जसे आज चमकताय तसे चमकत राहाल जन्मभर. एवढंच सांगून मी दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमृताताई. कुठेही राजकारण नाही, फक्त समाजकारण असं आमच्या अमृताताई. माननीय अध्यक्ष डोकेजी, शिरीनताई आणि मी अमृता वहिनींचा बोर्डामध्ये एक तुळशीचा पौधा देऊन स्वागत करीत आहे. तसेच डॉक्टर गौतम भन्साली मुंबईतून, मुंबई हॉस्पिटलमधून इथपर्यंत आले आमच्या या कार्यक्रमाला. मी माननीय अमृताजींना विनंती करतो की त्यांनाही एक तुळशीचं रोपटे देऊन त्यांचेही स्वागत करावे. धन्यवाद गौतमजी. अत्यंत प्रसिद्ध बॉम्बे हॉस्पिटलचे.